नाशिकमधील sudhakarbadgujar यांचा आज भाजपामध्ये प्रवेश होणार आहे. पक्षप्रवेशापूर्वी नाशिकमधून शक्ती प्रदर्शन करत ते मुंबईमध्ये दाखल होतील. माजी मंत्री बबन घोलप, गणेश गीते, कमलेश बोडके, अशोक मुर्तडक, नयना घोलप, देवानंद बिरारी यांचा सुद्धा त्यांच्यासोबत प्रवेश होईल आणि प्रवेशापूर्वी शक्ती प्रदर्शन करत नाशिकहून ते मुंबईला जाणार आहेत. महत्त्वाचे अपडेट सध्या आपण बघू शकतोय. नाशिकमधील sudhakarbadgujar हे आज भाजपात पक्षप्रवेश करणार आहे. पक्षप्रवेशापूर्वी जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा त्यांच्याकडून केलं जाईल. नाशिकमधून मुंबईपर्यंत जाण्यापर्यंत ते शक्ती प्रदर्शन करतील. सोबतच त्यांच्या समवेत अनेक कार्यकर्ते सुद्धा भाजपामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. नाशिकमधून शक्ती प्रदर्शन करत ते मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. आज sudhakarbadgujar यांचा भाजपात पक्षप्रवेश होणार आहे. तर आपण बघू शकतोय पक्षप्रवेशापूर्वी नाशिकमधून ते शक्ती प्रदर्शन करणार आहेत. माजी मंत्री बबन घोलप, गणेश गीते यांच्यासह अनेक जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा.
स्पष्ट होईल आणि ते बघायला मिळेल आपल्याला.
किती वाजता हा सगळा प्रवेश होणार आहे आणि कोण कोण उपस्थित असणार आहे प्रवेशाला?
एक वाजेची वेळ मुंबईच्या कार्यालयाची आहे, नरिमन पॉईंटजवळ भारतीय जनता पार्टीचं कार्यालय, त्या ठिकाणी आम्ही एक वाजेपर्यंत पोहोचणार आहोत.
गिरीश भाऊंचं आणि तुमचं गिरीश भाऊंचं आणि तुमचं काही बोलणं झालंय का या प्रवेशासंदर्भात?
काय म्हणाले?
गिरीश भाऊंचा काही संपर्क झाला आहे? काही किती वाजता बोलवलंय, काय निरोप?
हो, गिरीश भाऊंशी चर्चा झाली, पक्षीय कार्यालयातनं फोन आलेत, जिल्हाध्यक्ष असतील, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते असतील, सर्वांचे संपर्क झालेला आहे आणि निश्चितपणाने एक वाजेपर्यंत आम्ही तिथे पोहोचू.
भाऊ, पण आज काय भावना आहेत की एकीकडे ठाकरे
ना- नाशिक मधलं आपल्यासह कुठलं आणखी मोठे अ, जे आहे ते आज आपल्यासोबत प्रवेश करत आहे?
मी आता सर्व सहकारी आले की तुम आपल्याशी बोलतो.
भाऊ, पातळीवरनं या सगळ्या संदर्भामध्ये
भाऊ, पण काही दिवसापूर्वी ठाकरे गटातून बाहेर काय भावना आहे?
ते sudhakarbadgujar यांची आपण प्रतिक्रिया ऐकलेली आहे. एक वाजेपर्यंत हा पक्षप्रवेश होईल. अनेक भाजपाचे नेते त्या दरम्यान उपस्थित असतील. आम्ही एक वाजेपर्यंत मुंबईमध्ये पोहोचू. नरिमन पॉईंट या ठिकाणी हा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. महत्त्वाची घडामोड सध्या आपण बघू शकतोय. नाशिकमधले sudhakarbadgujar ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ते होते, आता ते भाजपात पक्षप्रवेश करतायत. महत्त्वाचे नेते आणि सोबतच अनेक कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या समवेत भाजपामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. तर मुंबईमध्ये अनेक प्रमुख भाजपा नेत्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा हा पक्षप्रवेश पार पडणार आहे.
नगरसेवक देखील या सगळ्या दरम्यान पक्षप्रवेशासाठी उपस्थित असणार असल्याची माहिती आहे.
त्याआधीची ही दृश्य आपण बघतोय.
याशिवाय आणखी महत्त्वाची बाब म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं नाशिक पूर्वमध्ये लढलेले जे गणेश गीते आहे त्यांचा देखील प्रवेश होणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आजच्या दिवशी नाशिकमधून गेल्या अनेक दिवसांपासून जो रखडलेला प्रवेश सोहळा होता तो आज मुंबई येथे पार पडणार आहे आणि sudhakarbadgujar यांचा अखेर भाजप प्रवेशाचा मार्ग मोकळा झाला. आजच्या दिवशी त्यांचा हा प्रवेश होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, नाशिक.
तर महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतोय. नाशिकमधले sudhakarbadgujar यांचा आज भाजपात प्रवेश आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, खरं तर अनेक दिवसांपासून त्यांचा हा पक्षप्रवेश रखडलेला होता, आज तो होतोय. कधीपर्यंत हा पक्षप्रवेश होईल आणि भाजपाचे कोणकोणते नेते दरम्यान उपस्थित असतील?
खरं तर या सगळ्या दरम्यान आपण बघतोय की गेल्या अनेक दिवसांपासून sudhakarbadgujar यांचा प्रवेश रखडलेला होता आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आजच्या दिवशी मोठं शक्ती प्रदर्शन करत बजगु-, बडगुजर यांचा जो आहे तो प्रवेश होणार आहे. आपण एकूणच जर बघितलं तर या स्था-, या, या ठिकाणी, अ, ते जे मुंबईला, अ, शक्ती प्रदर्शन करत जाणार आहे त्यासाठीचे विशेष वाहनांची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी खास अशा स्वरूपाचे हे पॉम्पलेट स्टिकर बनवण्यात आलेले आहेत. त्यावर चलो मुंबई भव्य पक्ष प्रवेश सोहळा अशा स्वरूपाचे हे स्टिकर आहेत. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांचे हे संपूर्ण या ठिकाणी फोटो आपल्याला बघायला मिळत आहे. त्यासोबतच नाशिकच्या स्थानिक पातळीवरचे असलेले नेते आणि त्यासोबतच मंत्री गिरीश महाजन यांचा फोटो आहे आणि त्या खालोखाल या ठिकाणी माजी मंत्री असलेले बबन घोलप आणि त्यानंतर sudhakarbadgujar यांचा या ठिकाणी फोटो आहे. एकूणच जर बघितलं तर, अ, बडगुजर यांच्या प्रवेशाला नाशिकच्या पश्चिमच्या आमदार असलेल्या सीमा हिरे यांच्याकडनं या सगळ्या दरम्यान विरोध, अ, केला जात होता. आपण बघतोय की या ठिकाणी, अ, ठाकरेंच्या शिवसेनेचे असलेले देवानंद बैरागी हे देखील या ठिकाणी आहेत. अ, त्यांचा देखील, अ, या sudhakarbadgujar यांच्या प्रवेशासोबतच प्रवेश होणार आहे. एकूणच आपण बघतोय की गेल्या अनेक दिवसांपासून, अ, sudhakarbadgujar यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा होती आणि आजच्या दिवशी त्यांचा हा प्रवेश होतोय. अ, भाऊ, एक सहकारी आणखी ऍड झालेले आहेत. आणखी
भरपूर लोक आहे, आपल्याला बघायला मिळेल थोड्या वेळात चित्र स्पष्ट होईल. आणि मुंबईच्या दिशेने काही लोक निघालेले आहेत, त्या ठिकाणी भाजपा कार्यालयामध्ये निश्चित कोणाकोणाचे प्रवेश होतात ते आपल्याला बघायला मिळेल.
गेले अनेक वर्ष ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये तुम्ही काम केलं, मात्र त्या पक्षातनं हकालपट्टी झाली. आज अखेर भाजपकडनं तुम्हाला न्याय मिळतोय अशी भावना आहे?
निश्चितपणाने ज्या पक्षाने अनादर केला, भाजपाने अना आदर केला.
भाजपने आदर केला, मात्र, अ, संजय राऊतांच्या तुम्ही अगदी जवळचे मानले जात होतात. संजय राऊतांनीच या सगळ्या दरम्यान तुमची हकालपट्टी करण्यापर्यंतचा निर्णय घेतला. त्यावेळेला वाईट वाटलं अशा स्वरूपाची तुम्ही प्रतिक्रिया दिलेली होती. आजच्या दिवशी, अ, भाजपचे सगळे वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होतोय.
होत असतात, फार मनाला लावून नाही घ्यायचं.
आपण बघतोय की, अ, राजकारणामध्ये अशा गोष्टी होत असतात, मनाला फारसं लावून नाही घ्यायचं असं म्हणत एक प्रकारे ठाकरेंच्या शिवसेनेकडनं जी कारवाई झाली त्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर sudhakarbadgujar यांचं हे वक्तव्य. आणि आपण एकूणच बघतोय की आता sudhakarbadgujar हे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे आजच्या दिवशी, अ, भाजपच्या कार्यालयामध्ये दुपारी एक वाजता
तर sudhakarbadgujar यांची आपण प्रतिक्रिया नुकतीच ऐकलेली आहे. ज्या पक्षात मी होतो त्या पक्षानं माझा अनादर केला, मात्र भाजपानं माझा आदर केल्याचा त्यांची प्रतिक्रिया. माझ्या समवेत अनेक कार्यकर्ते हे पक्षप्रवेश करतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. किरण, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय दुपारी एक वाजता त्यांचा हा पक्षप्रवेश होणार आहे. आपण नुकतीच sudhakarbadgujar यांची प्रतिक्रिया सुद्धा ऐकलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ते होते, त्यानंतर अनेक खरं तर मोठ्या घडामोडी घडलेल्या होत्या आणि त्यांचा जो पक्षप्रवेश होता तो रखडलेला होता. ते भाजपात प्रवेश करणार अशी चर्चा रंगलेली होती. अखेर आज तो मुहूर्त त्यांना मिळालेला आहे. आज ते भाजपामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत.